शिवना सकाळी आता त्याचा होमवर्क कम्प्लीट करून घेतोय, कारण खूप दिवस झाले ना त्याची शाळा पण बुडलेली आहे आणि होमवर्क पण खूप राहिला आहे, त्याच्यामुळं त्याला आता बसवलंय. आणि आज आहे ना छोटी एकादशी आहे ना ग, तर मम्मी इकडे ना साबुदाणा खिचडी आणि शेंगा उकडायण्यासाठी टाकते.
आज एकादशी आहे.
आणि इथं चपातीचं पीठ पण माझ्यासाठी, कारण मी नाही धरणार उपवास. आणि इथं बटाटे उकडले. तर आम्ही ना संध्याकाळच्या वेळेस ना गावात आलो होतो आणि इथे ना गरुड पुराण वाच वाचते आहे. तर इथे सगळे ना आजीचाच परिवार, म्हणजे आजीचे पाच मुलं, त्यां पाच मुलं पाच सुना आणि नातवंड सगळे इथे बसलेले आहे. आणि आजीचा भरपूर मोठा परिवार आहे इथे आणि सगळे बसलेले आहे इथे गरुड पुराण ऐकण्यासाठी. आणि तर ना सगळं इथे एकत्रित परिवार पाहून आमची आजी खरंच खूप खुश झाली असं. राहिले दुकानात नाही आम्हाला. नाही त्याला नाही खायचं. खायचंय का रे? नाही ना, बाबाला म्हणते दुकानात चला. आता मी ना घरी चाललोय ग पुराण ऐकून. पप्पा ते गाडी येते, मम्मी येते आता. मम्मी तर सकाळीच येऊन बसलेली होती, पण आता येते घरी झोपायला. थोडे खिडकी देते का उघडून? कशी बाबाची वाट बघते. बाबा
काय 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 बाबा आहे ना, बाबा आहे.
ती रडते बाबाला पाहून. बाबा चालले घरी, तिला वाटलं दुकान.
बापरे, अरे काय आजी आली, आई आली, आई आई बघ, ए आई आली बघ, हे बघ आई आली.
आई आई आले, बाबा गेले गेले ना पुढं म्हणून रडते आई.
डायरेक्ट दम देत होती.
कशी रडायला आजी काय यायचं आजीला.
का स्कॉर्पिओ
मावशी बस.
थांबा येईल, पकड बर का माई, आप गेले. मी इकडं चहा बनवते, मावशी मामा ते आले.
दारावर आले त्या, तिकडूनच आलोय आम्ही.
हा आजीसाठी.
शिव, ए शिव, तेव्हा ते आता काही उत्तर नाही. ते उभी केली.
कोण आले कोण आले कोण कोण आले आपल्या घरी?
एवढ्या मला काय माहिती एवढं.
हम्म
रोज तरी खुश होती, पण आज लई चुकली का
आज बसले सगळे मेंबर पाहू.
चला चला चला. कुठे सगळे वर गेले अगं. वर गेले. हा, मला तेच जाऊन पाहिलं ना, जाऊ दे.
मला वाटलं बाहेर गेले. या बाहेर हवे श्रेय शेवडे ये बाहेर.
एक प्लेन होता संगमनेर मध्ये, ते आमच्या तिथं डॉक्टरच्या म्हातारीचं वर्ष सरत आहे, साडी घ्यायची एक एक नऊवारी.
काय करती काय करती वरती?
कशाचे वय झालं?
खाली आहे दादा बरोबर खेळायला.
हेच पाणी सोडतो.
नाही, हे कशाचे?
शोचे.
शोचे.
विश्वाचे झाड आहे, नारळावानी जाते वर खाली असं तिकडं मस्त लागले नारळ.
नारळाचे लावायचे ना फळाचे. तिकडे लावेले का?
ते नारळाच्या दारा पुढे नाही लावू म्हणते.
परत ते लाईन आहे.
नाही, कोण म्हणते?
इळा
त्याला काय होतं? आपले किती दारा पुढे?
इळा असं लागली तर आमचे झाड
मावश
इथे
उलट नारळाच्या दारा पुढे लावून एवढं इळा आणि मिरची झाड
<laughs> मावशीला किती काळजी.
पट्टी टाकायची इथं अर्धी टाकायची, अर्धा
खरंच बाई झालं होऊन तरी जाईल ना.
मावशीच्या दारा पुढंच नारळ होते आहे ना मावशी?
हा मा दारा पुढंच नारळ होते. काय होतं त्याला? असा दंड इथून तिथून ह्या उभा असा घर घरा पुढं एवढे
हम्म. हम्म.
त्याच्यात खत मिरचीचे जमतील जमतील
नारळ होते. हा?
कोथिंबीर लावेले वाटतं.
हा याच्यात काय झालं ते दोन दोन तीन तीन झाडं येतील एवढ्या जागेत.
नाही, दोन लावायचे.
कायचे झाड आहे का ते?
मिरचीचे.
हा का?
येऊ नका तुम्ही.
हा ना, खरंच आहे.
दोन फळ आले.
हम्म. त्यात
आधी गबाळ काढून घ्यावा लागेल बरं का.
सासूबाई हुशार तुमच्यापेक्षा.
तरी
जमलं त्या साथीला.
अगं तुला एक ट्रेस सांगत होती मी, पण खाली जायलाच कोणी नाही.
हा.
हे उ- नर्सरीत उरेल होतं घरापासून, घरापासल्या मस्त रोप लय होत.
नर्सरी चालू आहे ना अजून? काय ग मावशी, नर्सरी चालू आहे ना?
काय करावा? हा हा अं, फुलवर कोबी होत.
अजून काच कायच रोप आहे? हा ना.
तिचा बॉल द्या.
हा हा बर.
लावायच्या टायमाला आलो, गाडी आली तर मग आणते ना, नाही का?
काय नाही आता खो असं खुरपून द्यायच्या मिरच्या.
लावायच्या टायमाला मोठी गाडी आली आणते ते का?
हा हा दहा टायमाला जर आणली ना मोठी आणि
कसं येतात काय माहिती. ते बाळू मा ते कोण म्हणलं बरं, बाळू म्हणलं पाहुण्यात मी आहे ना याच्याने जाणार मोटरसायकल, खाली यावं दोघांनी मोटरसायकल.
अरे कार्तिक, अरे भाऊ ही सुद्धा अशीच करते, तिला नुसती स्टीअरिंग उडी.
अशा हुंड्या लावायच्या चार पाच आणायच्या इकडून, जास्त लावायच्या, चार पाच लावायच्या, जे येईन ते येईन आणि जे जाईन ते जाईन.
हा ना, लय हुंडे आहो पार. हा, कढीपत्त्याच्या मुळे लय हुंडे नाही का? हा ना. ते कस काय येतं का ते?
मीरा,
कढीपत्त्याच्या झाडाला बी येत.
हा नाही ना,
मावशीला किती मावशीला किती काळजी, झाडं लावून देऊ राहिली मिरच्या. मम्मीला तकलीफ नाही.
बहिणी बहिणी अशाच राहतात, माहित नाही का? बहिणी बहिणींचा जीव.
नाही ना मावशीला एवढा टाइम झाला तर मिरच्या लावून दिली.
विराज आज वेगळाच करते.
वीरू
वीरा तर आज आई नाही टाई नाही.
आई आली तेव्हा घरात म्हणते आई आई नंतर काय झालं काय?
आय्या आय्या आय्या, आणि ती म्हणत असं काय या पोरांना घेऊनच नका.
आज पाय नाही सावी करे ना.
तिला आज राग आला,
बारगाव घेतलं की लगेच रडायला लागत बारगावला घेतल्या.
तिला वाटलं काय भानगड झाली.
माझी वीरा रागाला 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 वीरूला रागाला रुसली का?
<laughs> मम्मीची केस मुडीत.
यांना पाणी घाल बरं का आज.
रुसली पाणी घाला आता बरं का हो.
अगं रुसली का काय लगेच घाली ते.
त्याला काय नुसती नाही आणायची राहते
असं केला नको पाडू, असं साईडला पाड.
साईडला
उतर ना खाली वीरा.
किती राहिले आता रोप राहिले?
अजून बरंच राहिलं.
आ-
कोणी किती आलं तरी अशी नाही करत आहे.
हा ना.
काय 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 येतं ना.
वीरा,
हो हो.
एक कापड घेऊन वर या, फडक घेऊन वर या.
आजही सण आला ग बाई बारगाव घेतल्यावर.
कोणी त्याने
आल्या का मामी? त्याला बरी वर जाऊन शी आली.
आमची म्हणली होती डायपर वाचा म्हणे नाही लय टाईट काय म्हणे काय नाही.
फडका आणू का?
आले मामी खाली वर.
हा.
इकडे घ्या ना दोन मिनिटं.
ते आता आहे ना, नाही येणार.
आज तर पप्पा का नाही असं झालं
बघू ना हे होते झाड, हे ते झाडात फळ कुठे गेलं? मामन तोडलं पाय, ते मामन तोडलं.
बाबा बाबा
आज पप्पा काय जाईना, आज असं काही कोण होईल.
हा, जा सारखं पण आता ती बांधतानी काय
ही बघ मिरची झाड लावून राहिली.
त्याला आहे ना बारकाले सफरचंद याच्यात तिकडे याच्या ना कशाला येते मग पाहणं पाहिले. रामफळ फणस लावा ना एक फणस. आमची जळाली आता उडून लावा लागली.
अहो मिरच्या मिरच्या कुठे चालल्या तुमच्या?
आजीला मदत करते ती.
ए, पडशील पडशील खाली.
ए दगडावर सरकत
ती एवढी निभार आहे माई, लय निभार आहे.
तिथं आहे ना आता लाईन असली
इकडे द्या ते झाड द्या, आजी लावायला ती नाही देत घड्या.
डायरेक्ट कुठं पण उतरती चढती,
झाडाला
ए झाड दे तिला, तुमच्याकडे द्यायचंय, तुम्ही हात करा ना.
आजीलाच घाबरते.
दे बाय दे.
फांद्या जरी कट करायला आलं ना तरी त्यांना करायला समजायचं वर टच होणार ते अजून सहा महिने.
पडायची बायची माणसं नाही देत. आणि दे दे या इकडे या इकडे या इकडे या इकडे.
नाही मॅडम, वरून नाही ऐकी लाईन त्याच्या खाली लागेल. त्या आजीला, त्या मामाला देते का?
बाबाला पादे, बाबाला पादे, आजीला पादे, मामाला पादे, पादे दे बा.
मामाला मामाला बाय बाय कर, पादे एक बाय बाय करायचं.
बाबालाच देऊ राहिली.
ते बाबाच ओळखीच बाबा काय माहिती काय बाय आता लई माणसं असल्यामुळे त्याला दे दे पादे द्यायची का?
वीरा मामाला पादे, पादे मामाला पादे दे पादे. अच्छा
मामाला बाबाला म्हणा बरं.
बाबाला दे, बाबाला बाबाला
बाबाला पादे, बाबाला पादे, गाडी खाली जाते काय काय.
आता पाहते नेमकी काय चाललंय यांचं.
हा.
बाबाला
Bye bye
Bye bye
bye bye
मावशीला बाय बाय कर मावशीला.
bye bye.
bye bye.
आत्या बाय Bye.
ए आता मगाशी ती आरू होती ना आजीकडं, आता ही शाळा आलाय.
गेले गेले ते गेले. अगं आल्यापासून आहे ना काहीच दाखवलं नाही तिला.
हा आता बघ कशी दाखवते आजी लाड.
अगं बया, अगं बया.
नाही तर बालगाव असतात लगेच हे शाळा केला असतं, पण पाहुण्यांना एक तर शांत बसली.
मग पाहुणे होते ना, मग किती शा शाण्यावाने राहिली, रडली नाही. आता दाखवी तिला.
सेकंद भर झालं का आता आजी?
आता तिला लगेच भूक लागली. मग अशी भूकच नव्हती लागली.
नाही तिला कामाची लागेल अगं, ती खाली खेळत नसते, तिचं तेच राहत.
चा
हा तिला जास्त
पण ती आजी आली का अशीच करते ते. आता ती रडून दाखवते राग आलेला.
हे बघ आता ते शिवदादा, हे शिवदादा बघ.
पोळ भरायला असले ना तिला छान खेळत माहिती.
पाडला बघ, पाडला बघ, पाडला बघ.
हळूच आहे बाजूला आजी बसली.
वीरा ऐक ना,
विरान आरुसली खरं म्हणजे अं, आजीने ना आरूला घेतलं होतं म्हणून, पण त्यांच्या एक तर रडून नाही दाखवलं, मी लय शानी आहे असं दाखवत होती.
त्या कार्तिकला कार कार्तिकला ना का ऐक ना, कार्तिकला ना आरूला दिलं काढून, त्यांच्या त्यांच्या घरी दिलं काढून. वीरू कार्तिकला ना आरूला दिलं त्यांच्या घरी काढून. म्हणलं जा तुमच्या तुमच्या घरी जा. माझी वीरू कशी नका
आजी का गेली ए डोक्याला, आजी का गेली तर खरे, पण लय नाटकं करू राहिले आजी संग.
केला खाती, केला खाती. नाही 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 नाही.
पण कसे दाखव दाखवते मी आजी तुझ्यावर रुसले. आणि आजी आजीकडं तर गेली तर खरं, मांडीवर बसली तर खरं.
तिला त्या पोरांना म्हणलं जा तुमच्या तुमच्या घरी, माझी वीरा आहे ना माझ्याकडे घेते.
दिलं बाई काढून त्यांना. हा, दिलं बाई त्यांना काढून.
कसे पाहते पाहि ना असे बघ.
खरंच ते नुसती येड्यावानी करते बाई. दिलं काढून त्यांना त्यांच्या.
आम्ही ना आता गावात चाललोय. गावात ना गरुड पुराण वाचतात, गुरु येतात वाचण्यासाठी, आजीसाठी ठेवलंय ते. आणि आमच्या आमच्याच लोक असतात म्हणजे भाऊबंद वगैरे, म्हणजे आजीचे पाच मुलं, पाच सुना, त्यांचे सुना, <laughs> नाती नातवंड सगळे बसलेले असतात ते ऐकण्यासाठी आणि सगळे एकत्रित येतात.
हा, मी आत्ताच आले होते, पाच दहा मिनिटं झाले. यांचं कधी आवडतं.
आणि आज एक कमेंट आली होती की तुमच्या इथं म्हणजे एकत्रित येऊन जेवती नाही का असं. तर आमच्या इथं आहे ना म्हणजे बा हां सगळे आता जेवढे पाच जण आहे ना भाऊ, म्हणजे पप्पाचे जे भाऊ आहे ना त्यांचे सगळ्या मुली मुलं नातवंड सुना सगळे एकत्रितच जेवतात तिथं.
एकत्रितच जेवत्यात सगळे. आम्ही घरी काय म्हणजे हा बाहेरून डबे येते आणि तेच खातो आम्ही. हा.
आणि जे आमचे वाड्यातले लोक आहे ना म्हणजे भाऊबंद वाड्यातले, तर ते जेवण घेऊन येतात.
पाय चाल ना.
घरी काहीच बनवत नसतो दहा दिवस, बाहेरूनच सगळे जेवण घेऊन येत असतात आणि सगळे एकत्र जेवतात तिथं. आता निघालाय आणि बोलून बोलून खूप दम लागतोय मला सध्या, त्याच्यामुळेच मी व्हिडिओ कंटिन्यू करत नाही. आणि आता निघालोय, तिथे गरुड पुराण चालू झालंय. तर मम्मी आता जस्ट आली होती मामांच्या बरोबर, आता परत निघालोय आम्ही गावात. आताच नाही आल्यापासून पकडून ठेवले.
हा बाई, खरंच सोडतच.
वीराला खूप आवडते आजी.
चला ना, त्यांना म्हणा.
तू ते बोल.
म्हणून काय केले पाहिजे, आपल्या चर्चा चार दोन आणि आपणच शिल्लक ठेवले पाहिजे. आलं लक्षात? आता कोणी पैसे काढून दिल्याची गॅरंटी नाही राहिली. पहिले गेले एक आजारी पडला का चार जण सांभाळायचे. आता त्यांनी ज्यांनी पाय जो आजारी पडला त्यांनीच पाहायचं सगळं असं आहे. हे त्यांनीच दवाखान्यात जायचं, त्यांनीच सगळं करायचं असं आहे. त्याच्याकडे पैसे असतात त्यांनी खर्च करायचे, नाही तर कोणी येणार नाही असं आहे. असं आहे, कोणी करणार नाही, काही नाही, काही नाही. ज्यांनी जे ते तिथं पाहायचं असं. म्हणून सरकारने बऱ्याच योजना काढलेल्या आहेत कशासाठी का बा?
जास्त जसं एक चक्कर आतून बाहेर झालेला लोड वेल असं होय.
बरोबर आहे, माणूस आहे तो.
अय आई ये ना इकडे ना अशी यांच्या लेकरा बाळामध्ये बसेल.
मध्ये मध्ये
एवढं सांगा ना, असं काय
माणूस कुठं वर जातो?
खाली येतात ना.
का हो?
दूध दूध
वर जात खाली येत नाही.
काय ते गवत बसेल.
गो- गो. कमी कमी विचार तर खरं मला तर
विचारू द्या तिला शेवटचं.
तीस जण वाढायला.
नाही, बारा जण जेवायला,
मग ठीक आहे.
एक जण वाढायला.
थांबा.
ओळखा पाहू मी कोण.
झालं आमच्या शाळेत चौथीला, आता नाही येत.
काय काय आहे?
बारा जण जेवायला, एक जण वाढायला. ओळखा पाहू मी कोण. लय सोपं आहे, लय सोपं आहे. रोजच आहे, तुम्ही रोज पाहता त्याच्यात.
पण घड्याळात तीन काटे,
काय आहे?
पण वाढायला एकच राहतो.
काय आहे?
घड्याळात तीन काटे ना,
टक प्रत्येकापुढे जातो ना.
काय प्रश्न आहे?
तेच छोटा काटा असन
प्रश्न काय बय?
तो फास्ट पळतो सेकंद.
बारा जण जेवायला. अरे नाही, सेकंद काटच पहिला गरगर गर की आणून वाढतो.
मग नाही नाही, पण ते बाकीचे जमाना वाढीच्या ना.
नाही नाही,
ते पाणी वाढीत असन जेवण झालं.
एक पहिला वाढतो.
ते ते थकेल माणसं आहे, ते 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 थकेल माणसं आहे ना,
ती जेवण झाल्यावर उठायच्या वेळेस वाढी
आणि जेवण झालंय, जेवण झाले यांचं.
दमान वाढीच्या ना पण.
एक एक तासाने वाढतो, एक पाच मिनिट. हा आहे ना आपल्या इथं पाणी हाय हाय
एवढं पाणी व्हायचं. अजून अजून प्यायचं.
हाय ना, पे ना मग.
काय देऊ तुम्हाला?
नको काहीच नको
चपाती. दादा आज तू पंक्तीला बसला.
पाणी सगळं पाणी प्यायचं सगळं.
नको.
पोकाटे नाही हो.
आ.
पाल पाल पाल.
नाही जायचं विरा. नको येऊ, नको येऊ, नको येऊ, आम्ही जातो.
चला सगळ्यांना चालायला इथंच ठेवून द्या.
विरा जायचं नाही.
शिवडू इकडं आहे का बाबू?
ए वीरा, जायचं नाही, बसून घे खाली, बसून घे.
ए शिवड्या इकडं आहे ना बाबा, इकडं आहे ना. येतो येतो मम्मी पप्पा.
पडली पडली पडली.
बस वीरा खाली.
ओ तुम्ही जा गाडीत.
जाऊन चाललं.
हा, जा गाडीत जाऊन बसा.
वीरू, मी जाऊ मी जाऊ
हा जा तुम्ही जा.
जा तुम्ही.
मी जाऊ.
हा, डोळे चुळू राहील झोपायला आली तरी तुझ्या.
डान्स. हा इकडं आता आम्ही घरी निघालोय तरी यांच्या गप्पा संपाना. आणि वीराला तर थांबू वाटत होतं, वीराला निघूच वाटाना, शिवला पण निघू वाटाना.
वीराला आणि शिवला आणि शिवांशला पण झोप आली, पण त्यांना निघावच ना.
आता उद्या आपण लवकर येऊन बसू मग.
दुपारी या ना, लय मज्जा वाटते अगं दुपारी.
हा
काय
दुकानाची वाट पाहते ते, दुकानासाठी रडते.
अगं इकडं पाहिलं का?
दुकान सारे बंद झाले, कुठून उघडायचे? माई
नाही नाही,
माई माई, चाल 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 चाल.
माई नाही, ते दुकान बंद झाले म्हणून रडते.
त्या पुढे दुकान पुढे
दुकानं बंद झाले.
माईक जायचं तर यायचंय तुझ्या.
बाबा गेले घरी,
थोडं पुढे दे ना.
बाबा गेलेत घरी आहे ना मीरा. आता इथं
मम्मी तिथे
मामा तिथे लागल मामा.
खूप टाइम झालाय, साडे दहा वाजून गेले, अकरा वाजत आले. इथे आहे ना आमच्या आजीचं, इथं
एकदा शूट.
इथं सुद्धा बॅनर.
आजीचं बॅनर लावलाय, बॅनर बॅनर लावलाय. आत्ताच आली आहे दुकानात, तिचे पप्पा घेऊन आले आणि तिला शिव दादासारखंच खायचंय.
चल
कोण आजीला बोलव ना खेळायला.
चल शिव.
आय वीराने तर लय भारी बॅटिंग केली.
अयो, विराट बॅटिंग मारला.
ए शिवला एकदा बॅट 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 खेळायला. ओ तू काय करते? बॉल आलता का तुझ्याकड? तू कसं मारला मग? असं मारला का?